पुसेसावळीतील यशवंतनगर येथे अंतर्गत रस्त्याचे शनिवारी सत्तावीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास पुसेसावळी गटाचे नेते वर्धन ॲग्रो कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रमबाबा कदम यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. तसेच यावेळी विक्रमबाबा कदम यांचा वाढदिवस यशवंतनगर येथील ग्रामस्थ माता भगिनी यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. याप्रसंगी युवा नेते महेश पाटील, सदाशिव जाधव, तुकाराम पवार, अण्णा पवार, संजय जाधव, दत्तात्रय पवार, अशोक पवार, विलास पवार, बबन चव्हाण, आशुतोष पवार, राजेंद्र जाधव, सुधीर चव्हाण तसेच अनिल जाधव, संतोष वाडेकर, बाळू पवार, आनंद पवार, संतोष पवार, संजय पवार, सचिन पवार, अविनाश पवार तसेच अर्जुन पवार, रोहित चव्हाण, सूरज पवार, अक्षय वाडकर, विशाल वाडकर, अक्षय पवार, किरण पवार, कृष्णा पवार, अमोल जाधव, राहुल जाधव, विक्रम पवार, विनायक पवार, अजय पवार, कृष्णा पवार, बालाजी जाधव, निखिल जाधव, अनिकेत पवार, योगेश पवार, विवेक लोहार, नितेश पवार, सागर पवार, सोहम पवार, अमोल पवार, अर्जुन पवार तसेच ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथील रस्त्याचे काँक्रिटीकरण पूर्ण झाल्याने ग्रामस्थांनी यावेळी समाधान व्यक्त केले.